आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आज बागलाण तालुक्यातील ऐतिहासिक साल्हेर येथे साल्हेर विजय दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. काल ऐतिहासिक साल्हेर विजय दिनाला 353 वर्ष पूर्ण झाली. त्या महाभयंकर युद्धाची तिथी म्हणजे माघ शुक्ल जया एकादशी शके 1594 म्हणजेच 9 फेब्रुवारी 1672 आणि यंदा योगायोगाने तिथी आणि तारीख एकत्रच आली होती. त्या युद्धात छत्रपती शिवाजी महाराजांचे बालपणीचे मित्र साल्हेरचे किल्लेदार स्वर्गीय सूर्यरावजी काकडे धारातीर्थी पडले होते. गड आला पण सिंह गेला ही पंक्ती साल्हेर बाबतीतही लागू होते. त्या युद्धानंतर साल्हेर 1422 गावे स्वराज्यात जोडली गेली होती. इतके महत्व त्या युद्धाचे होते आणि याचमुळे साल्हेर विजय दिवस हा शौर्य दिन म्हणून दरवर्षी येथे मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यावेळी तेथील समाधीची सजावट, दरवाजांची सजावट करण्यात आली होती. तसेच महत्वाच्या चारही बुरुजांवर भगवे ध्वज चढवले होते. गड शिवारातील देवतांची पूजा करून त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य ठेवला होता. ढोल ताशाच्या गजरात गड शिवार फेरी केली. दरवर्षीप्रमाणे आजच्या विजय दिवशीही गडसेवक व सरदार सूर्याजी काकडे घराण्यातील त्यांचे वंशज पुणे, बीड, मुंबई, संभाजीनगर, जालना, इंदोर इथून सहभागी झाले होते. तसेच ग्रामस्थही मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. जणू शिवशाहीच आज साल्हेर येथे अवतरली असल्याचे चित्र दिसत होते. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी नारायण अशोक शिंदे, साल्हेर.